बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या इमारतीला गळती; नगरसेवक विक्रम शिरसट यांनी पालिकेच्या सभागृहात साठलेल्या पाण्यात गप्पी मासे सोडून केला नगरपालिका प्रशासनाचा निषेध. गेली पंचवीस वर्षापासून पंढरपूर नगरपालिकेचा कारभार सुरू असलेल्या इमारतीला मागील अनेक वर्षापासून गळती लागली आहे. यामुळे तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या अभिलेख विभाग, आरोग्य विभाग, हिवताप विभाग यासह सभागृहात छताला गळती लागल्याने ठिकठिकाणी पाणी साचून त्याला तळ्याचे स्वरूप आले आहे. या साचलेल्या पाण्यात नगरसेवक विक्रम शिरसट यांनी गप्पी मासे सोडून नगरपालिका प्रशासनाचा निषेध केला. यावेळी नगरसेवक विक्रम शिरसट यांनी पंढरपूर शहरातील नागरिकांना कामानिमित्त नगरपालिका कार्यालयात यावे लागते. साचलेल्या पाण्यामुळे पाण्यातून रस्ता शोधून संबंधित विभागाच्या कार्यालयाकडे जावे लागत आहे. यामुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. तसेच सदर विभागात जन्म मृत्यू नोंद याचबरोबर अनेक महत्त्वाची कागदपत्रे असल्याने लवकरात लवकर नगरपालिका इमारतीची गळती थांबवावी, अन्यथा नगरपालिकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला.
पाणी दाखवा. हां, एक मिनिट. मागील काही दिवस काही वर्षापासून पंढरपूर नगरपालिकेवर प्रशासन आहे. अ, अनेक समस्या दिसत आहेत, दिसून येत आहेत. तुम्ही इथले एक विद्यमान नगरसेवक आहात, काय सांगू शकाल?
पंढरपूर शहरामध्ये एकीकडे शंभर शंभर दीडशे वर्षापूर्वीचे वाडे, घरं तसेच जुन्या वास्तू चांगल्या पद्धतीने असताना दोन हजार एक साली नगर पंढरपूर नगरपालिकेची या ठिकाणी या ठिकाणी इमारत उभी झालेली असताना आपण बघत आहात की वीस ते पंचवीस वर्षामध्येच या पंढरपूर नगरपालिकेची कशा पद्धतीने अवस्था झालेली आहे. पंढरपूर नगरपालिकेचा आरोग्य विभाग असेल, भंडार विभाग असेल, तसेच हिरकणी कक्ष असेल, या ठिकाणी पंढर पंढरपूर शहरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात ये जा होत असते. या ठिकाणी या पाण्यातून मार्ग काढून त्या लोकांना त्या ऑफिसमध्ये जावं लागत आहे. तसेच दुसरीकडे कर विभाग असेल किंवा पंढरपूर नगरपालिकेचं सभागृह असेल, या सभागृहात तर पावसाच्या पाण्यामुळे नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. त्या त्याच्यामुळे आम्ही या सभागृहामध्ये पाण्याच्या तळ्यात नदीमध्ये मासे सोडून प्रशासनाचा निषेध केलेला आहे. तरीच वरच्या तिसऱ्या विभागामध्ये पंढरपूर नगरपालिकेची महत्त्वाची कागदपत्रे आहेत, त्या त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही गळती लागलेली आहे. तरी हे काय महत्त्वाची कागदपत्र घाळ झाली, खराब झाली तर याला जबाबदार कोण असणार आहे असा माझा प्रश्न आहे. आणि येत्या काळामध्ये लवकरात लवकर या पंढरपूर नगरपालिकेने या वास्तूची चांगल्या पद्धतीने गळती थांबवून चांगल्या पद्धतीचे काम जर न करून घेतल्यास आम्हाला पंढरपूर नगरपालिकेच्या समोर तीव्र आंदोलन छेडावे लागेल.